श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त जे पी सोशल फाऊंडेशनच्या वतीनं श्री बालाजी मतिमंद मुकबदिर शाळेत स्वच्छता प्रसादनं वाटप करण्यात आले जानता राजा शिवछत्रपती महाराज यांच्या जयंतीनिमित्त जे जेपी सोशल फाऊंडेशनच्या वतीनं मुमताज नगर कुमटा नाकाजवळील श्री बालाजी मतिमंद मुकबदिर शाळेत स्वच्छता प्रसाधनानं वाटप कार्यक्रम संपन्न झाला या सुरुवातीला सूत्रसंचालन शाळेचे मुख्याध्यापक कुलकर्णी यांनी केले कार्यक्रमाचे उद्देश व प्रास्ताविक फाउंडेशन चे, चे, चे सल्लागार रियाज अत्तार यांनी केले कार्यक्रमाची सुरुवात श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस हार घालून त्यांना अभिवादन करण्यात आले या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी संभाजी ब्रिगेड पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष शामभाऊ कदम हे होते प्रमुख पाहुणे म्हणून न्यूज प्राइडचे समीरभाई शेख शहाणवाज पत्रकार शेख वसीम साब शेख शहानवाज आणि कंपनी समीर सालार फाउंडेशनचे अध्यक्ष जाफर पटेल खजिनदार अनिसभाई शेख रियाज अत्तार जिलानी शेख यांची प्रमुख उपस्थिती होती मोहसिन जमादार मोहसिन भाई सचिन कांबळे डी के भाई मोहसिन शेख ईसाक शेख जे पी सोशल फाउंडेशनच्या कार्याबद्दल आलेले अध्यक्ष व प्रमुख पाहुण्यांनी भरभरून कौतुक करून पुढील वाटचाली शुभेच्छा दिल्या शांभू कदम यांनी जे आपले विचार व्यक्त केले आणि त्यांच्या विचारातून इतिहासच्या माध्यमातून बंधुभाव आणि आपल्यात एकोपा राहावा असा एक संदेश आहे त्यांच्या भाषणातून अनुपातन आम्हाला मिळाला त्याबद्दल धन्यवाद आणि आमची बंधू त्यांनी आपलं एक मोठक्यात महत्त्वाचं मदत विचारलं किंवा एक मार्गदर्शक म्हणून आमच्या सोबत असणारे शानंदी त्यांनी गोव्यात आपले विचार व्यक्त <laughs> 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 जे उपक्रम घेतलेला आहे खर खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे जे आचार विचार आहे हे एक मुस्लिम मावळा म्हणून जे पी फाउंडेशनच्या वतीने किंवा आमचे परममित्र जातक पटेल यांच्या वतीने जे हे कार्यक्रम घेतात हे अतिशय सुंदर आहे खरंच छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आज आपण पाहतो मोठमोठे बी आणि डी जे लावून आहे ना त्यांच्या पद्धतीने ते जयंती साजरी करतात परंतु खरंच छत्रपती शिवाजी महाराजांचा जर आचार विचार जर पाहाव्यास मिळालं तर हे आज जे पी फाउंडेशनच्या वतीने आपल्याला पाहाव्यास मिळालं आहे तरी नेहमीच जे पी भाई हे असे समाज उपयोगी विविध कार्यक्रम घेत असतात याचा देखील मला आनंद होतो आणि मी यांना शुभेच्छा देतो आणि मी थांबतो सोशल फाउंडेशनच्या या शाळेमध्ये सुंदर आणि गरजवंत अशा उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं कनरे जगात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती शिवाजी महाराजांनी पगड जाती धर्माला घेऊन रयतीच्या स्वराज्याची स्थापना केली होती त्यामध्ये मुस्लिम समाजाचा वाटा होता